श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे अर्थातच हा श्रावण महिना चालू झालेला आहे. पहा, आता श्रावण महिना चालू होऊन 8 दिवस झालेले आहे. तर पहा, आपण या श्रावण महिन्यामध्ये म्हणजे कोणकोणत्या सेवा कराव्यात. आता हा श्रावण महिना आहे, पूर्ण हा श्रावण महिना आपण पहा शिवशंभूंचा श्रावण महिना म्हणून आपण मानतो. म्हणजे श्रावण महिना हा शिवशंभूंचाच असतो. त्यामुळे आपण पहा यामध्ये भरपूर सेवा करू शकतो, म्हणजे पारायण व्रतवैकल्य करू शकतो. म्हणजे पहा या सेवा आपण करू शकतो. आता जसं पहा प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळे म्हणजे पहा उपवास वगैरे हे ते केले जातात. तसेच पहा आता आपण नवरात्रामध्ये 9 दिवसांचा उपवास करतो, तसं पहा या श्रावण जो महिना आहे तर पूर्ण श्रावण महिन्याचा आपण उपवास केला जातो. फक्त एक वेळेला आपण जेवण करायचं आहे आणि आपण दिवसभर फराळ म्हणजे उपवासाचं जरी खाल्लं तरी पण चालतं, अशा प्रकारे पण उपवास केला जातो. तर पहा आपण कोणकोणत्या सेवा कराव्यात त्या संदर्भात आपण हा आजचा आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर पहा आता पारायण, तर पारायण म्हणजेच पहिलं शिवलीलामृत आपण हे पारायण करू शकतो. म्हणजे आता कोणकोणते पारायण करू शकतो आपण ते पाहणार आहोत. तर शिवलीलामृत पारायण तुम्ही म्हणजे 7 दिवसाचे 5 दिवसाचे अशा प्रकारे करू शकता. आता ते पारायण कसे करायचे किंवा उद्यापन कसं करायचं ते आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, पण या श्रावण महिन्यामध्ये कोणकोणत्या पारायण करायचे ते मी तुम्हाला सांगत आहे. तर आपण शिवलीलामृत करू शकतो, शंकर महाराजांचं शंकर गीता करू शकतो या श्रावण महिन्यामध्ये. म्हणजे जे पवित्र ग्रंथ आहेत ना त्यांच्या आपण या श्रावण महिन्यामध्ये पारायण करू शकतो, जसं चैत्र महिन्यात करू शकतो तसेच. तर पहा आपण नवनाथ भक्तिसार म्हणजे पहा जो 900 श्लोकी नवनाथ भक्तिसार आहे 40 अध्यायांचा, त्यांचं पहा त्या ग्रंथाचं पारायण आपण या श्रावणमध्ये करू शकतो. नवनाथ आपण जीव घालू शकतो या श्रावण महिन्यामध्ये. परत अजून आपलं गुरुचरित्र आहे पहा, गुरुचरित्र ते पण आपण या महिन्यामध्ये करू शकतो. तुम्ही 7 दिवसाचं, 5 दिवसाचं, 9 दिवसाचं, म्हणजे शक्यतो 7 दिवसाचंच करा सप्ताहाप्रमाणे, तर ते अतिशय उत्तम आहे, त्याचा आपल्याला भरभरून फायदा होतो. गुरुचरित्र हे आपल्या आयुष्यामध्ये आपण एकदा तरी केलं पाहिजे पहा. आणि त्यातल्या त्यात श्रावण महिन्यामध्ये, श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. पहा प्रत्येक घरामध्ये ज्या घरामध्ये नॉनव्हेज खातात ना ते सुद्धा वर्षभर जरी नॉनव्हेज खात असतील तरी या श्रावण महिन्यामध्ये खात नाहीत. त्यामुळे श्रावण महिना आपण इतका कडक पाळत असतो, एकदम पवित्र महिना म्हणून पहा शिवशंभूंचा आपण हा महिना पाळत असतो. त्याप्रमाणे आपण हे सर्व पारायण हे केले पाहिजेत. पहा एकदम पवित्र. तुम्हाला जर कुठल्या कामा म्हणजे पहा ह्याची सुरुवात तरी करायची असेल ना की मी हीच नित्यसेवेला सुरुवात करणार आहे, मी त्या नित्यसेवेला सुरुवात करणार आहे, तरी तुम्ही या महिन्यापासून सुरुवात करू शकता. पहा म्हणजे अशा प्रकारे तुम्ही हे पारायण या महिन्यामध्ये करू शकता. आता तुम्हाला आपल्या देवीचं आहे, कुलदेवीचं, कुलदैवतचं, तर तुम्ही कुलदैवतचं पण आपलं मल्हारी सप्तशती वाचू शकता. कुलदेवीचं तुम्ही आपलं जे आपण 9 दिवसांचं पारायण करतो किंवा आपण एका दिवसामध्ये एकदा बसलं की तेवढ्या एका बैठकीमध्ये आपण दुर्गा सप्तशती हा ग्रंथ वाचतो, तर तुम्ही याचंसुद्धा पारायण करू शकता. असं काही नाही आहे. किंवा आता मग तुम्हाला सांगते सत्यनारायण आहे, आता पौर्णिमा आलेली आहे, तर तुम्ही सत्यनारायण त्या दिवशी करू शकतो, तर त्याचंसुद्धा तुम्ही 5 दिवस 7 दिवस असं करू शकता सत्यनारायण पण. तर पहा आता हे झालं की पारायण म्हणजे कोणते कोणते करायचे. त्यानंतर आता आपण पाहू की म्हणजे व्रतवैकल्य. तर पहा आता आपण तुम्हाला माहीत असेल की आपण स्वामी समर्थ महाराजांचे 9 गुरुवार 11 गुरुवार असं एक व्रत करत असतो की 11, 21, 51, 101, म्हणजे असं जसं ज्यांचं असेल तसं ते 9 गुरुवारचं किंवा 11 गुरुवारांचं व्रत तुम्ही ह्या श्रावण महिन्यापासून सुरुवात करू शकता. आणि या महिन्यात मी एक पहिला गुरुवार गेला, दुसरा गुरुवार गेला, तिसरा गुरुवार गेला, कारण आता काहींना अडचण होती किंवा काहींना सुतक होतं, म्हणजे भरपूर असतात पहा अशा वेगवेगळ्या अडचणी, विटाळ आहे, काही आहे. तर तुम्ही या महिनाभरामध्ये तुम्हाला जो कुठला गुरुवार मिळेल, एक जरी गुरुवार श्रावणमधला धरला तरी पण चालेल, पहा तुम्ही कंटिन्यू परत करू शकता. तर पहा हे झालं की गुरुवार आपला स्वामी महाराजांचा. तसेच तुम्ही साईबाबाचे गुरुवार करू शकता. पहा मी स्वतः साईबाबांचे गुरुवार करत असते, तर पहा आपण साईबाबांचे गुरुवार सुद्धा करू शकतो. त्यानंतर पहा आपण वैभवलक्ष्मीचे गुरुवार आहेत, तर वैभवलक्ष्मी ते गुरुवारच आलं मला, वैभवलक्ष्मीचे शुक्रवार आपण या श्रावणमध्ये करू शकतो. म्हणजे पार एक तर श्रावणमध्ये करतो, नाहीतर मग मार्गशीर्षमधले महालक्ष्मीचे संपले की मग आपण वैभवलक्ष्मीचे सुरू करू शकतो. तर पहा मग आपण हे श्रावणपासून धरले तर आपले हे तोपर्यंत संपत येतात. तर पहा त्यामुळे आपण शुक्रवारसुद्धा करू शकतो. आणि ज्योतीची पण आपण या श्रावण महिन्यामध्ये दर शुक्रवारी आपण पूजा करू शकतो. काही काय करतात, काही लोक शुक्रवारच्या दिवशी उपवास करतात, संतानांसाठी चांगलं असतं. तर असा हा पवित्र महिना आहे, यामध्ये तुम्ही भरपूर उपवास करू शकता. आता पुरुष लोक शनिवार या श्रावण महिन्यापासून सुरू करू शकतात. आता महिला आहेत ज्यांना कंटिन्यूसाठी सोमवार धरायचे आहेत पहा, तर ते या आपल्या श्रावणच्या सोमवार जर धरले आपण तर तेव्हापासून आपण कंटिन्यू करू शकतो. पहा आपण परत जरी कधी मध्ये सोमवार धरायचे म्हणले तर आपण नाही धरत म्हणतो, जेव्हा श्रावण सोमवार येतील तर श्रावण सोमवारपासून मग आपण सोमवार कंटिन्यू करू, नाही का. त्याप्रमाणे तुम्ही मग सोमवार पण कंटिन्यू करू शकता. म्हणजे असं एक पहा असतं की आपण त्या त्या दिवसात आपण कसं अंगारकी चतुर्थी आल्याच्या नंतरच आपण अंगारकी चतुर्थी तिथपासून धरायला सुरुवात करतो. मध्येच धरतो का किंवा मध्येच आपण अंगारकी चतुर्थीचा उपवास करतो का, नाही करत ना. तसंच पहा या श्रावण महिन्यापासून आपण भरपूर असे व्रतवैकल्य करू शकतो. किंवा आपण कुठलीही एक गोष्ट आपण या श्रावण महिन्यामध्ये म्हणजे त्याग करायचा आपण एक कुठल्याही गोष्टीचा, म्हणजे असं आपल्याला त्याचं भरभरून फळ मिळत असतं पहा ह्या गोष्टीचं. म्हणजे आता आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे म्हणजे आपलं सर्व दुःख दूर होईल पहा जर आपण असे व्रत वैकल्य किंवा हे पारायण केले तर आपल्या घरामधले पण अडीअडचणी म्हणजे आपल्या घरावर जे संकट येतात ते दूर होतील, किंवा घरात नकारात्मकता असेल तर तीही तुमची दूर होईल आणि तुमच्या आयुष्यात सुख समाधान लाभेल पहा, तुम्हाला ऐश्वर लाभेल या सर्व गोष्टी केल्याने पहा नक्कीच काही ना काही फायदा तुम्हाला होईल पहा. कारण काय होतं की आपली सेवा कुठलीच केलेली वायाला जात नाही, लेट होतं पण होतंच. कारण पहा हे आपण ज्या सेवा करतो किंवा हे जे आपण पारायण किंवा व्रतवैकल्य करणार याच्यात एक पॉझिटिव्हिटी असते म्हणजेच पहा, तर ती आपल्याला त्यामुळं जी आपल्याला गोष्ट हवी आहे ती आपल्याला मिळत असते आणि ती आपण मनापासून करत असतो म्हणून त्यातल्या त्यात आपल्याला ते जास्त मिळत असते. तर तुम्हाला यातल्या ज्या शक्य होतील त्या सेवा करा, सगळ्याच कराव्यात म्हणून नाही, किंवा ज्या शक्य होतील त्या तुम्ही याच्यापैकी सेवा करा, म्हणजे पारायणाच्या करा किंवा व्रतवैकल्याच्या करा, तुम्हाला ज्या शक्य होतील ते तुम्ही सेवा करू शकता या महिन्यामध्ये. तर पहा मग आपला आजचा व्हिडिओच या संदर्भात होता की या श्रावण महिन्यामध्ये आपण कोणकोणत्या सेवा कराव्यात किंवा म्हणजे पारायण कोणते करायचे, व्रतवैकल्य काय करायचे आणि हे केल्याने आपल्याला काय होणार, तर या संदर्भातच आपला आजचा व्हिडिओ होता. तर आपण आता पुढचा व्हिडिओ पाहू नंतर की या श्रावण महिन्यामध्ये आपण म्हणजे कुठल्या गोष्टी आपल्या घरामध्ये घेऊन येऊ शकतो. तर पहा मग चला आजचा व्हिडिओ एवढाच होता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना आजूबाजूला नक्की त्यांना शेअर करा की त्यांनाही कळू द्या की आपल्याला श्रावण महिन्यामध्ये कोणत्या सेवा करायच्या आहेत. आणि चॅनलला सबस्क्राईब यासाठी करा की पहा मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.